वठार तर्फ वडगाव येथे विद्युत महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे उसाला आग, 2 एकर ऊस जळून नुकसान. वठार तर्फ वडगाव येथे विद्युत महामंडळाच्या निष्काळजीपणामुळे 2 एकर क्षेत्रातील ऊस व ठिबक सिंचन प्रणालीला आग लागून मोठे नुकसान झाले. ही घटना घडता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते संदीप दबडे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची माहिती घेत दबडे यांनी संबंधित कृषी अधिकारी व तलाठी यांना घटनास्थळी बोलावून पंचनामा करण्यास झालेल्या विलंबाबाबत जाब विचारला. त्यांनी अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामा करून तो वरिष्ठ कार्यालयात सादर करण्याच्या सूचना दिल्या. तसेच शेतकऱ्याला योग्य नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पक्षाच्या वतीने सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, असा दिलासा नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना दिला. यावेळी कृषी सहाय्यक मोहिते मॅडम, तलाठी विकास मोहिते, शेतकरी शरद पवार तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.